एक जानेवारी ते पंधरा जानेवारी भारतीय जनता पार्टी संघटनात्मक कार्यक्रम राबवण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून प्रभाग क्रमांक पंधरा अण्णाभाऊ साठे चौक येथे आमदार देवेंद्र कोठे आणि शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियान सुरुवात करण्यात आले. गुरुभाई कावडे आणि शिवानंद कावडे यांनी सदस्य नोंदणी करून घेतली. यावेळी अण्णाभाऊ चौक परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात या अभियानास प्रतिसाद दिला. भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात झाली असून आमदार देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सदस्य नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येणार असल्याचे शिवानंद कावडे यांनी सांगितले. यावेळी तेजस कदम, अभिषेक जिराळ, विजय चौरे, मयुरेश हराळे, अर्जुन रामदुर्ग, रुपेश सोनटक्के, गोविंद नागसुरे, अमीन शेख तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर मध्य शहर मध्यमधून देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वामध्ये सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. आज शहर मध्यमध्ये प्रभाग क्रमांक पंधरामध्ये सदस्य नोंद नोंदणीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. भाजपचा अजेंडा जे आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्या प्रकारचे विकासाची गती आणि लाडकी बहीण योजना असू दे आणि शेतकऱ्यांचं पीक विमा असू दे, प्रत्येक अ, घटकाला एक न्याय देण्याचं काम आणि विकासाचं काम आज आपल्या भाजपच्या कार्यातून होत आहे. यामुळे प्रत्येक व्यक्ती आणि क- प्रत्येक घटक आज भाजपला समर्थन करत आहे. यामुळे आमच्या भागामध्ये उत्तम असा प्रतिसाद भाजप सदस्य नोंदणीमध्ये होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.